आज इयत्ता सहावी वर्गाची बालसभा आहे. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन व अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबाराव फुले यांची पुण्यतिथी या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज इयत्ता सहावी वर्गाची बालसभा आहे. सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन व अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबाराव फुले यांची पुण्यतिथी या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्ग मैत्रीण वैदेही हिने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने तिला विनंती करते. तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशीही मी मी त्यांना विनंती करते.
माझे नाव पूनम कुळे. आज वैदेही हिने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे मी अशी तिला विनंती करते.
नमस्कार, माझे नाव श्रेया काळे. आत्ताच माझ्या मैत्रिणीने सुचविल्याप्रमाणे आजचे अध्यक्ष वैदेही तरंगे हिला मी अनुमोदन करते.
अध्यक्ष व सर्व शिक्षक वृंदांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करते.
सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता सहावीच्या वर्गातील सोहम जाधव आपले विचार मांडेल.
क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, मी आज महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना त्यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले होते, पण तरी ते आपल्या विचारापासून डगमगले नाही आणि त्यांच्या या प्रयत्नामुळे स्त्रिया खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासासाठी हातभार लावत आहे. समाजाची स्थापना केली. अखेर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. मी या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद.
धन्यवाद.
नाव अथर्व माझे नाव अथर्व महेश जोडगे. मी पै पहिली वर्गात शिकत आहे. माझ्या सरांचे नाव भगवान सर आहे. मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नम्मा तुझी मुई गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब घेती जिबा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी आ, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी आ. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.
धन्यवाद अथर्व. या इयत्ता पहिलीतील अथर्व आपले विचार मांडण्या अथर्वला आपले विचार मांडण्यास पुढे बोलवत आहे. महेश महेश
महेश आला नाही. अच्छा अच्छा, वेदांत आहे.
हा, तसं पुढचे घे ना, थोडं घ्यायचं आणि बंद करायचं.
इयत्ता दुसऱ्या वर्गातील रुपाली.
बघूनच आहे वाटायला, राहू दे करून.
कार्यक्रमासाठी केला आहे सगळ्यांनी साज आहे, कुठे आहे टाळ्यांचा आवाज?
समीक्षा पुढे येऊन बोल, चिटकून बसू नको मागे.
धन्यवाद ऋषिका. यानंतर इयत्ता सहावीतील सोहम पांचाळ आपले विचार मांडेल.
तुम्ही थोडा
नमस्कार, माझे नाव सोहम आहे. आज मी आपल्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. त्यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते, म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. वडिलां बाबासाहेब वडिलांच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर वडील वडिलांच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर होता. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. बाबासाहेबांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रमायचे. वाचनामुळे त्यांना मनन चिंतन करण्याची सवय पडली.
कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान व अखंड वाचन यांमुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. अशा या कर्तृत्ववान महान नेत्याला मी अभिवादन करून थांबतो. जय हिंद.
सोहम यानंतर इयत्ता तिसरीतील संतोषी आपले विचार मांडेल.
मित्रांनो, माझे नाव प्राजक्ता नामदेव गजभारे. मी आज भारतरत्न भीमराव रामजी आंबेडकर यांच्याविषयी एक गीत सादर करीत आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
असं व्यवस्थित धर. हा.
बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते, तालात जीवनाच्या ईशंशनात लिही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, दुबळ्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपविले कैत ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या धुरंधराने. ही आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची. दुःखाला झेलणारा, काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा. विसरून गेला शेवटी जाती हतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. का छेदणारा आदर्श तुझा होता, बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले, बंधुत्व न्याय ज्याने हृदयात साठविले. दलितांचे राज्यकारण दिल्लीला पाठविले, दलितांचे राज्यकारण दिल्लीला पाठविले. बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तूच किती केले, बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तूच किती केले. पाहिला महासागर तो पाहिला महासागर, पुस्तकाच्या ज्ञानात पाहिला महासागर तो पाहिला महासागर, पुस्तकाच्या ज्ञानात. बाटली बैलगाडी काल आमच्या परेशाने, बाटली बैलगाडी काल आमच्या परेशाने. मी टाय कोट घालूनी, मी टाय कोट घालूनी, आता चाललो विमानात. मी टाय कोट घालूनी, आता चाललो विमानात. बुद्धी जाने दाबीला पिंपळाच्या पानात, बुद्ध जाने दाबीला पिंपळाच्या पानात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
पाठ झाले का व्यवस्थित?
नमस्कार, माझे नाव श्रावणी आहे. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भार भारतीय संविधानाचे जनक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी दीनदलितांना न्याय मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव अंजली बालाजी भोपाळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांनी गुलाबाचे जरा सुगंध घेत चला. कार्यक्रम आहे लहान मुलांचा, जरा टाळ्या देत चला.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव ईश्वरी महेश झोळगे, वर्ग पाचवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या सर्व बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर ज्ञानाच्या तेजस्वी सूर्य, दीनदलितांचे कैवारी, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे सर्वांना दिव्य संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास मी येथे उभी आहे. भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. विश्वाला करुणी प्रकाशित, विश्वाला करुणी प्रकाशित, आज प्रज्ञा सूर्य मावळला होता, आज प्रज्ञा सूर्य मावळला होता. होय मित्रांनो, आजच तो सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनचा दिवस. या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले आणि सात डिसेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी मुंबई येथील चैत्यभूमीवर लाखोंच्या जनसमुदायाच्या साक्षीने त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. मित्रांनो, बाबासाहेबांचे आयुष्य मित्रांनो येणाऱ्या मित्रांनो येणारे आयुष्य एक धगधगते यज्ञकुंड होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्याला मित्रांनो येणाऱ्या आयुष्याला येणाऱ्या पिढींना बाबासाहेबांचे प्रचंड कर्तव्य आणि असामान्य विचार करावेत म्हणून आजच्या दिवशी बाबासाहेबांना अभिवादन केले जाते, त्यांच्या विचारांचे स्मरण केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळाचा अविरत प्रवाह जन्मलेले एक अलौकिक युग पुरुष, ज्यांनी आपल्या काळाच्या प्रवाहालाच कलाटणी दिली. हजारो वर्षापासून दारिद्र्य, शोषण, खितपत पडलेल्या माणसांना सन्मानाने जगायला शिकवलं. स्वतः दिव्याप्रमाणे जाऊन या माणसांचे आयुष्य प्रकाशित केले. मित्रांनो, बाबासाहेबांचे आयुष्य एक धगधगते यज्ञकुंड होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एका शब्दात सांगायचे म्हटले तर तो शब्द म्हणजे संघर्ष. संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष सन्मानासाठीचा, संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष सन्मानासाठीचा, संघर्ष सामाजिक जागृतीचा आणि संघर्ष संविधान निर्मितीचा आणि संघर्ष संविधान निर्मितीचा. सहा डिसेंबरच्या दिवशी भारताला पूर्णविराम मिळाला नाही तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष अमर झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
त्यानंतर इयत्ता व इयत्ता पाचवीतील शिवराणी आपले विचार मांडतील.
आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे कायदा मंत्री होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीस अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी तसेच त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणीपासून अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचाराचे होते. त्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षण उच्च शिक्षण घेत असताना त्यांना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, पण ते मुळीच खेचले नाहीत. अस्पृ अस्पृश्य म्हणून त्यांनी दीनदलित समाजाचा उद्धार करण्याचे ठरवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी बडोदा सरकाराची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले. म्हणूनच म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी प्राशन करेल, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिवराणी. व इयत्ता व सातवीच्या वर्गातील अनुष्का आपले विचार मांडेल.
माझे नाव अनुष्का राहुल भुकरे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेते होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशात महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यां त्यां होते. त्यांना त्यांनी गरीब व दलित लोकांसाठी खूप मोठे कार्य केले. न धन्यवाद.
सातवीतील सोनाली आपले विचार मांडेल.
सूर्याप्रमाणे तेज दिसणार सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिस्थक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय माझ्या प्रिय मित्रांनो, मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनाली आहे. आज मी आपणासमोर डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल चौदा एप्रिल एकोणी अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलां त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमराव भीमबा भीमबाई असे होते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सोनाली. या
माझे नाव अनिकेत उत्तम लोणे. मी आज गीत घेऊन आलेलो आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रुही त्या परंपरा दिंदनेच्या तू सकल दाय दायका, तुझे जीवन भास प्रेरणा, काही दिशात तुझी गर्जना गर्जना, भारताचा पाया माझा भीमराया, आला उठराया माझा भीमराया. पडशिले तू कोण जाविले, केले खुल्ले पाणी चौदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे, केले सोनी पिढी त्यांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा लाविला दिवा. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उठराया माझा भीमराया. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी हा विचार मांडावे.
माझे नाव आस्था पवन माने. मी आज तुमच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प महापरिनिर्वाण दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. चवदार तळ्याचे पाणी ज्यांनी चवदार केलं, चवदार तळ्याचे पाणी ज्यांनी चवदार केलं, पशुसारखं जगणाऱ्यांना ज्यांनी माणसात नेलं, पशुसारखं जगणाऱ्यांना ज्यांनी माणसात नेलं, असे ज्ञानसूर्य भीम ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव असा, ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव असा पहा आभाळावर गेला त्या त्याच्या त्यांच्या पहा आभाळावर गेला त्यांच्या माणुसकीचा वेल, पहा आभाळावर गेला त्यांच्या माणुसकीचा वेळ वेल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. त्यांनी इंग्लंड त्यांनी इंग्लंडमध्ये आपले शिक्षण पूर्ण करून बॅरिस्टर होऊन भारतात परतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भार भारताची राज्यघटना लिहिण्याचे लिहिण्याचे महान कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब त्यांना भारताचे शिल्पकार म्हटले जाते. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की दा दलितांच्या दलितांचे तलवार होऊन गेला, तल दलितांचे तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला. गरीब गरीबच होतास तुम्ही पण या गरीबच होतात तुम्ही पण या जगाचा कोहिनूर होऊन गेलात, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेलात. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देते. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला त्या दोन थोर व्यक्तींची कार्याची व विचाराची माहिती मिळाली. कवी विंदा कविंदरकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शालाबाद राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद वैदेही. धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, पाण्याशिवाय किंमत नाही धरणाच्या मातीला, सुग सुगंधाशिवाय किंमत नाही फुलांच्या जातीला. रसिक मायबाप हो, तुमच्या टाळ्यांची किंमत नाही आमच्या कार्यक्रमाच्या साथीला.
आता आभार प्रदर्शन चंदू तनुश्री करेल.